समतावादी सांस्कृतिक चळवळ संविधान विचार साहित्य परिषद आणि राजर्षी शाहू सार्वजनिक वाचनालय थेरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सरुड येथे तेरा एप्रिल रोजी पहिले संविधान विचार साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे.
या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी महाराष्ट्रातील ख्यातनाम विचारवंत, साहित्यिक समीक्षक आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे तुलनाकार डॉक्टर आनंद पाटील यांची निवड करण्यात आलेली आहे. तर या संमेलनाचे उद्घाटक म्हणून श्रमिक मुक्ती दलाचे नेते भारत पाटणकर हे उपस्थित राहणार आहेत. या साहित्य संमेलनामध्ये माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर दादा यांना संविधान जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. या साहित्य संमेलनामध्ये विजय चोरमारे, हुमायून मुरसल, डॉक्टर नीता जोखे यांच्यासह अनेक मान्यवर साहित्यिक कवी उपस्थित राहणार आहेत. या माध्यमातून आम्ही शाहूवाडी पन्हाळा शिराळा तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करतोय की या साहित्य संमेलनामध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, संविधान मूल्यांचा विचार विचारांचा प्रसार व्हावा आणि साहित्यिकांनी एक भूमिका या निमित्तानं घ्यावी या भावनेतून आपण हे साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे.
या संमेलनात सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन स्वागताध्यक्ष रमाकांत घोलप, कार्याध्यक्ष चंद्रकांत रेडेकर आणि सुरेश माउंटकर यांनी केले आहे. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.